नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सो गेले मला वाटतं ऑलमोस्ट दीड महिना उलटून गेला असेल, माझा एकही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला नाही आहे. इनफॅक्ट मी शूट केला नाही, त्यामुळे तो अपलोड करताच आला नाही. तुम्हालाही वाटलं असेल की काय म्हणजे इतका मोठा गॅप पडला आहे, ही व्हिडिओ का अपलोड करत नाही आहे, का या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होत नाही आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर त्यांची उत्तरं देण्यासाठी म्हणून खास करून हा व्हिडिओ मी आज करते आहे. एक विचार करून खरं तर एखादी गोष्ट करत असतो, तर जसं की यूट्यूब चॅनल मी चालू केलं, बरीच त्याच्यासाठी मी मेहनतसुद्धा घेतली, मी कंटिन्युअसली व्हिडिओ करत होती. अचानक मध्ये काहीतरी अशा गोष्टी घडल्या किंवा अशी परिस्थिती झाली की मला त्याच्यामुळे करता येत नाही. फक्त त्याच वेळेला माझा गॅप झाला असेल, अदरवाईज कंटिन्युअस मी व्हिडिओ करत आलेली आहे माझ्या चॅनलवरती. बट आता सध्या मला वाटतं म संक्रांतीपर्यंत माझे व्हिडिओ अगदी व्यवस्थित अपलोड झाले आणि मी व्यवस्थित एकदम मेहनत घेऊन सगळे व्हिडिओ अपलोड करत होती. बट अचानक असं काहीतरी झालं की त्याच्यामुळे हा एवढा मोठा गॅप झाला आणि एकदम असा ब्रेक लागल्यासारखं झालं माझ्या कामाला. तर माझ्या मुलाची ॲक्च्युली तब्येत खूप जास्त खराब झाली होती आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला मिळत नव्हते. माझं पूर्ण लक्ष हे फक्त त्याच्या तब्येतीकडेच होतं, त्याची काळजी घेणं हे मला माझी प्रायोरिटी वाटत होती. नाहीतर मग मला ते असं गिल्ट आल्यासारखं वाटतं की मी त्याच्याकडे लक्ष देऊ शकत नाही आहे. इनफॅक्ट मी त्यावेळेला सुद्धा प्रयत्न केला व्हिडिओ शूट करण्यासाठी. आता ऑब्व्हियसली आपलं हे काम आहे तर ते केलंच पाहिजे, पण नाही होत, म्हणजे माझ्याने तरी ह्या गोष्टी नाही होत. मला असं वाटतं की नाही, त्याला माझी गरज आहे तर ऑब्व्हियसली माझं त्याच्याकडे लक्ष असणं आणि ते देणं हे माझं एक आई म्हणून कर्तव्य आहे आणि मी त्याच्याशी तेवढी अटॅचसुद्धा आहे. बरं, माझ्या कुटुंबामध्ये तसं दुसरं कोणी नाही आहे की त्याच्याकडे बघू शकेल आणि मी माझं काम करू शकेल, कारण की माझे मिस्टर कामाला जातात आणि मग मी त्याची आणि घराची जबाबदारी बघते किंवा मी घराकडे आणि माझ्या मुलाकडे बघते. तर अशा याच्यामध्ये माझे एक दोन आठवडे गेले आणि त्याच्यानंतर मे बी त्याचं इन्फेक्शन माझ्याकडे आलं असावं, कारण की माझी तब्येत खूप खराब झाली होती आणि त्या दरम्यान कंटिन्युअस मला इतका फिवर वगैरे होत होता, इतका फटीग झालेला, इतका थकवा, प्रचंड थकवा, म्हणजे उभं राहायची ताकद नाही. मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्नसुद्धा केला बट मी पडायची, म्हणजे माझ्यात ती ताकदच नव्हती बिलकुल कॅमेरासमोर उभं राहून बोलायची. आणि मग जेव्हा मी फिजिकली थोडी थोडी बरी झाली त्यावेळेला माझा असं झालं की मी थोडीशी मेंटली कुठेतरी ह्या गोष्टींपासून थोडीशी डिस्कनेक्ट झाल्यासारखं मला वाटलं, कारण की व्हिडिओ करायची जी अर्ज यायची माझ्या मनातून, आता ऑब्व्हियसली आपल्या मनातून एखादी इच्छा झाली तर आपण एखादं काम खूप चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे करू शकतो, ते सादर करू शकतो. जर मीच तुमच्यासमोर एखादा व्हिडिओ चांगल्या प्रकारे आणला नाही किंवा मी तो बनवला नाही तर ऑब्व्हियसली तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट घेणार नाही. आणि म्हणून मी थोडा वेळ घेतला. इनफॅक्ट माझ्या फिजिकल हेल्थमुळे आणि ऑब्व्हियसली थोडंसं मेंटली पण मी खूप डिप्रेस झाली होती. एक म्हणता एक कल माझा जो आहे तो थोडासा निगेटिव्हिटीकडे झुकला होता, त्याच्यामुळे मला काहीच करायची इच्छा होत नव्हती. एक प्रकारे असं शरीराचा पण थकवा आणि मनाचा पण थकवा, असं दोन्ही प्रकारातून मी सध्या जाते आहे. तर ह्या ह्याच्या सगळ्यामुळे ना मला अजिबात व्हिडिओ करायला मिळाला नाही आणि म्हणजे मलाच नाही कळत होतं की मी कुठल्या फेजमधून जाते आहे सध्या. ह्या सगळ्या गोष्टी माझ्याबरोबर घडत होत्या आणि म्हणूनच यूट्यूबवरती माझा एकही व्हिडिओ आला नाही. मी काहीही जाणून बुजून मुद्दामून केलेलं नाही आहे किंवा मी बाहेर हॉलिडे करायला गेली आहे, मी कुठे फिरायला गेली आहे, मी खूप छान मस्त एन्जॉय करते आहे आणि अगदीच मी काय टाईमपाससाठी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं नाही. मला काहीतरी करायचं आहे म्हणून मी यूट्यूब चॅनल माझं खोललेलं आहे आणि त्याच्यासाठीच मी खूप विचार करून काही ना काही कॉन्टेंट बनवत असते. आता सध्या सगळे इकडे आहेत, बट ते सगळे एक्झिक्यूट करायचे आहेत आणि हळूहळू एक एक व्हिडिओ माझा रेग्युलरली मी माझ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर माझी एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ह्या जो काही माझा गॅप झाला आहे त्याच्यासाठी मी तुमची माफी मागते आणि प्लीज थोडंसं तुम्ही समजून घ्यावं अशी माझी इच्छा आहे आणि मी तुम्हाला त्यासाठी विनंती करते. तेही गैरसमज माझ्या बाबतीत न करता फक्त थोडासा तुमचं प्रेम, तुमच्या सदिच्छा आणि तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, एवढंच मी सांगू इच्छिते. सो याच्यापुढे मी खूप प्रयत्न करेन रेग्युलरली माझे व्हिडिओ येण्यासाठी. आता थोडीशी मी फिजिकली तर व्यवस्थित आहे, पण मेंटली पण मी हळूहळू स्टेबल आता होती आहे. इनफॅक्ट मी तो प्रयत्न करते आहे, कारण आपणच ते केलं पाहिजे, दुसरं कोणीही त्यामध्ये काहीच करू शकत नाही. सो ऑब्व्हियसली मी त्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. सो तुमच्यासमोर येऊन आज कितीतरी दिवसांनी मी असं कॅमेरासमोर उभी राहून बोलते तर थोडंसं रिलीफ वाटतंय मला. I hope तुम्ही मला समजून घ्याल. त्या नवीन उत्साहाने आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.